नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे महागाई भत्ता 2023 संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी अंदाजाची बातमी नाही. जानेवारी 24 मध्ये DA कसा अपडेट होईल याचा अंदाज लावणे तज्ज्ञांसाठी कठीणच असेल. वास्तविक महागाई भत्त्याची गणना करणाऱ्या लेबर ब्युरोची आकडेवारी अद्ययावत करण्यात आलेली नाही. एप्रिल 24 पासून यात कोणताही बदल झालेला नाही. कर्मचाऱ्यांना पुढील महागाई भत्ता जानेवारीत वाढणार आहे. AICPIच्या निर्देशांकाच्या ताज्या आकडेवारीनुसार निर्देशांकाचा आकडा 138.4 अंकावर पोहोचला आहे. त्यात 0.9 अंकाची वाढ झाली आहे. ऑक्टोबर महिन्यासाठी ही आकडेवारी जारी करण्यात आली आहे. मात्र लेबर ब्युरोच्या पत्रातून ही आकडेवारी अद्याप गायब आहे. अशा तऱ्हेने यावेळी महागाई भत्ता किती वाढेल हे सांगणे तज्ज्ञांसाठी कोडच आहे. लेबर ब्युरोच्या संकेतस्थळावर आकडेवारी नाही. केंद्र सरकारच्या लेबर ब्युरोच्या अधिकृत संकेतस्थळावर एप्रिल 2023 नंतर आकडेवारी अद्ययावत करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर निर्देशांकात बदल करण्यासाठी कोणतीही अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. ताज्या आकडेवारीनुसार एप्रिलमध्ये निर्देशांक 134.2 दर्शवित आहे. त्यानंतरच्या महिन्याची आकडेवारी गायब आहे. महागाई भत्ता किती वाढू शकतो? महागाई भत्ता हा आतापर्यंत सर्वात मोठी म्हणजे 5% असू शकते. AICPI निर्देशांकाने निर्धारित केलेल्या DAचा स्कोर काहीसा असा संकेत देतो. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता 51 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. तसेच झाल्यास त्यात 5 टक्क्याची मोठी वाढ दिसून येईल. महागाई भत्त्याची गणना AICPI निर्देशांकातून केली जाते. महागाईच्या तुलनेत कर्मचाऱ्याचा भत्ता किती वाढला पाहिजे हे दर्शविण्यासाठी विविध क्षेत्रातून गोळा केलेली महागाईची आकडेवारी या निर्देशकात दाखवण्यात आली आहे. 4 महिन्याच्या आकडेवारीत महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढ. सध्याची परिस्थिती पाहता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या कालावधीतील AICPI निर्देशांकाचे आकडे जारी करण्यात आले आहे. निर्देशांकाच्या सध्या 138.4 अंकावर आहे. तर महागाई भत्ता स्कोर हा 49.8 टक्क्यावर पोहोचला आहे. नोव्हेंबरमध्ये हा आकडा 50 टक्क्यावर पुढे जाईल असा अंदाज आहे. त्यानंतर डिसेंबरमध्येही तो 0.54 अंकाच्या वाढीसह 51 टक्क्याच्या जवळपास दिसू शकतो. डिसेंबर 23च्या AICPI निर्देशांकाचे आकडे आल्यानंतरच महागाई भत्ता एकूण किती वाढणार हे निश्चित होईल. महागाई भत्त्यात होणार मोठी वाढ. सातवा वेतन आयोगाअंतर्गत जुलै ते डिसेंबर 2023 या कालावधीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी AICPIचे आकडे महागाई भत्ता निश्चित करतील. महागाई भत्ता सुमारे 49.8 टक्क्यावर पोहोचला आहे. 2 महिन्याचा आकडे येणे बाकी आहेत. आता अजून 3 टक्क्याची वाढ झाल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. ट्रेंड पाहिला तर अजून सुमारे 1.7 टक्क्याची वाढ येऊ शकते. असे झाल्यास महागाई भत्ता 50.7 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत दशंशावरील आकडा 51% मानला जाईल. महागाई भत्ता उर्वरित महिन्यात 51 टक्क्यापर्यंत पोहोचण्याचे संकेत देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 2024 संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.